कुरुंदवाड येथील साधना मंडळाच्या वतीनं 12 जानेवारी ते 15 जानेवारी अखेर नगरपालिकेच्या तबक उद्यानात कैलासवासी सदाशिव गणपती लोकरे क्रीडा नगरीमध्ये कबड्डी आणि कुस्तीच्या स्पर्धा होणार आहेत. त्यामुळे कुरुंदवाड मध्यवस्तीत कबड्डी कबड्डी असा आवाज घुमणार असल्यामुळे क्रीडा रसिकांच्यात आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान साधना मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार तसेच अब्बास पाथरवट, कुतुबुद्दीन दानवाडे यांनी पत्रकार बैठकीत माहिती देताना ते म्हणाले की साधना मंडळानं प्रत्येक वर्षी कबड्डी स्पर्धा घेण्याची परंपरा कायम ठेवली आहे. यंदा देखील 12 जानेवारीपासून कबड्डी आणि कुस्ती स्पर्धांचं आयोजन केलंय. कबड्डी खुल्या गटात कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील 20पेक्षा जास्त संघ सहभागी होणार आहेत. या विभागात प्रथम क्रमांक 41,000, द्वितीय क्रमांक 32,000, तृतीय क्रमांक 21,000 व कायमस्वरूपी चषक. वैयक्तिक पारितोषिकमध्ये खुला गट man of the day, man of the match व उत्कृष्ट खेळाडू अशी वैयक्तिक पारितोषिकं देण्यात येणार आहेत. तर 55 किलो वजनी गटातील कबड्डी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक 15,000, द्वितीय क्रमांक 11,000, तृतीय क्रमांक 7,000 अशी रोख बक्षिसं व कायमस्वरूपी चषक प्रदान करण्यात येणार आहे. तर वैयक्तिक पारितोषिकांमध्ये मॅन ऑफ the match, उत्कृष्ट खेळाडू देण्यात येणार आहेत. शिरोळ तालुका मर्यादित कुस्ती स्पर्धा 12 जानेवारी रोजी होणार असून यात 12 गटात विविध वजनी गटात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून कुस्ती गटातील विजेत्यांना 7,000 रुपये रोखीनं बक्षीस वाटप करण्यात येणार आहे. स्पर्धेचं उद्घाटन शुक्रवार दिनांक 12 जानेवारी रोजी सायंकाळी होणार असून रविवार दिनांक 15 जानेवारी रोजी बक्षीस वितरण समारंभ संपन्न होणार आहे, असं पत्रकार बैठकीत सांगितलं. यावेळी पत्रकार दिनानिमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार यांनी केलं. यावेळी जयपाल बलवान, अब्बास पाथरवट, कुतुबुद्दीन दानवाडे, महावीर पोमाजे, वैभव उगळे, महावीर कडाळे, महादेव कुंभार, जयपाल आलासे, सुभाष मगदूम, दामोदर मगदूम, दीपक परीट, बापूसो दळवी, नामदेव कमलाकर, अमोल बंडगर, श्रीकांत चव्हाण, सुरेश देसाई, राजू प्रधान, दीपक पाटील, मिरासो पाथरवट, संतोष जुगळे, महेश घोटणे, गणेश तावदारे, महादेव नाईक, सरफराज जमादार, रमेश कुंभार, अरुण डांगे, वीरगोंडा बंडगर, अर्जुन पाटील, संजय खोत, सूरज जाधव, डॉक्टर राजेश पटेकरी, नाना फल्ले, आपा बंडगर यांच्यासह स्पर्धा विभाग प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.